मी एक जगदंबेचा सेवक आहे. मी जगदंबेचं नामस्मरण माझ्या कंटिन्यू राहतं.
हं. हं.
आम्ही एक नाथपंथातले. मला आई जगदंबेची कृपा आहे, गोमातेची कृपा आहे, त्यामुळे हे आम्हाला शक्य आहे.
हं.
ज्यावेळेस आमच्या धर्मावर संकट आलं त्यावेळेस आम्ही उभा राहणार म्हणजे राहणारच.
हं.
तर आम्ही पुढं म्हणेल ते होऊ शकतं. आमच्या भागात लँड जिहाद, लव जिहाद हे करायची धमक झाली नाही पाहिजे कोणाची. वय कमी पण धमक आहे ना आमची लढायची, न्याय द्यायची.
हं.
ही धमक असल्यामुळं, जनतेचा पाठिंबा असल्यामुळं आम्ही उभा राहिलो आज. पण मी राहणार तिथंच.
हं.
मी मोठा जरी झालो, नगरसेवक झालो, तर मी राहणार अप्पर बिबवडी परिसरात.
हं.
मी माझं घर सोडून कुठेही जाणार नाही, कारण मला ही जनतेची सेवा करायची.
हं. नमस्कार. मनातलं या जनात या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी Mahesh Raut आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. खरं तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकेचं निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये देखील अनेक उमेदवार त्या ठिकाणी निवडणुकीच्या रणमैदानामध्ये आहेत आणि आज आपण मनातलं या जनात विशेष कार्यक्रमामध्ये ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, जे या पुणे महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 39 ड मधून त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवतात. सर्वात युवा चेहरा त्या प्रभागातील म्हणून ज्यांची ओळख आहे, गोरक्षक म्हणून ज्यांचं अतिशय उल्लेखनीय कार्य आहे, देव देश धर्म यासाठी अहोरात्र झटणारा एक युवा कार्यकर्त्याशी ज्यांची ओळख आहे, राहुल सुभाष कदम. नमस्कार सर, सगळ्यात पहिल्यांदा मी आपलं मनातलं जनात कार्यक्रमामध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. सर, आपण प्रभाग क्रमांक 39 जो पुणे शहरातला अतिशय एक गजबजलेला संमिश्र असा परिसर म्हणून ओळख आहे, अप्पर सुपर इंदिरानगर हा सगळा परिसर आहे. या परिसरामधून आपण अगदी युवा चेहरा म्हणून त्या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवत आहे. का निवडणूक लढवावी का वाटली सर?
आत्ता काय झालेले, अप्पर परिसरामध्ये गेल्या 8 वर्षापासून म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात निवडणुका लागल्या नाहीत.
बरोबर.
तर निवडणूक लागल्या नाहीत, त्यात परिस्थिती अशी आहे वार्डामधली माणसांना आणि पाण्याची प्रॉब्लेम, ड्रेनेजची प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम, नगरसेवक तर काय त्यांचे ते राजकारणातच दंग आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता तिथं लँड जिहादचे प्रमाण चालू आहेत. परधर्मीय लोक तिथं राजकारण्यांना धरून तिथं घरं, अप्पर परिसर भागात झोपडपट्टी एरिया असल्यामुळं घरांची किंमत कमी आहे.
हम्म. हम्म.
त्या किंमत कमी असल्यामुळं बांगलादेशी, बाहेरची विदेशी लोक त्या भागात घेऊन भाड्याने राहतात, स्वतःची घरं घेतात. तिथं जास्त वस्ती म्हणजे त्यांची ज्यावेळेस ताकद वाढेल, पहिले 1-2 घरं घेतात, त्यावेळेस राजकारण्याला धरून माझ्या आत्याचा मुलगा, मामाचा मुलगा असे करत करत त्या भागात घरं वाढवलेत त्यांनी. आणि त्या भागातनं आपली मुलगी असू दे शाळेत जायला, कुठली स्त्री मुलगी शाळेत जाणारी असू द्या, कुठली स्त्री एखाद्या कामासाठी बाहेर जात असेल तर तिच्या मागं गाडीने तिचा पाठलाग करायचा, तिच्या नंबर दे, हे दे, त्यांची सगळी समाजाची ताकद.
हम्म. हम्म. पाठलाग कर. हम्म. हम्म.
जर उद्या कुठलं काय पोलीस स्टेशनला प्रॉब्लेम झाला की समाजाची ताकद घेऊन जायची, तिथं पोलीस स्टेशनला धिंगाणा घालायचा, राडा घालायचा आणि त्या गरीब कुटुंबावर दबाव द्यायचा. तर भागातल्या म्हणजे नागरिकांना म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा राजकारणी असतील ह्यांच्याकडे गेले की ते त्यांच्या मतासाठी ते लांगूरचालन झालेलं आहे त्यांचं, आणि त्यासाठी ते त्यांना काय म्हणणार, ते पहिले मताचं बघणार, ह्या गरिबाला न्याय देणार नाही.
हं, हं. हां. हं.
मग न्याय देण्यासाठी मग कुठंतरी चर्चा होणार, बाबा एक असा असा एक गोरक्षक एक हिंदुत्ववादी मुलगा आहे, तो तुम्हाला न्याय देईल. मग माझ्या घरापर्यंत ती लोकं येणार, माझा नंबर नसतो काही काही लोकांकडे, मग ते घरापर्यंत येणार, मग तिथनं मी त्यांना घेणार, माझ्या वरिष्ठांना फोन लावणार, सगळ्यांना फोन लावणार, हिंदुत्वाची मी ताकद घेऊन पोलीस स्टेशनला जाऊन त्या गोरगरिबांना न्याय देणार.
हं. हं. हं.
मग ते असं सर्व असताना मग तिथल्या जनतेचा मला पाठिंबा आहे.
हं.
जनतेचा पाठिंबा असल्यामुळं जनतेने मला प्रत्येक वेळीस, प्रत्येक म्हणजे गेल्या वर्षभरापासून माझ्या मागे आहेत, दादा तुम्ही उभा राहावा, दादा तुम्ही राहावा.
हं.
मग त्यासाठी आम्ही सगळ्यांनी निर्णय करून मी तिथं पक्षाकडे मागणी केली आम्ही आम्हाला तिकिटासाठी.
हं. हं.
मग पक्ष म्हणले आता पक्षाचं काय, तुमच्याकडे पैसे नाही आहेत, तुमचं वय कमी आहे, तुमच्याकडे ही नाही आहे, पण वय कमी पण धमक आहे ना आमची लढायची, न्याय द्यायची.
हं, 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 हं. हं.
ही धमक असल्यामुळं, जनतेचा पाठिंबा असल्यामुळं आम्ही उभा राहिलो आज.
सर, हे सगळं समाजकार्य करताना नेमक्या जबाबदाऱ्या आपल्याकडे कोणत्या कोणत्या आहेत?
आता मी मातंग समाजाचा महाराष्ट्राचा पहिला मानद पशु कल्याण अधिकारी आहे मी, आणि माझ्याकडं गोरक्षा सामाजिक संस्थेची उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्राची जबाबदारी, महाराष्ट्र राज्याची जबाबदारी.
हं, हं, हं. महाराष्ट्र राज्याची.
त्या जबाबदारीमार्फत ना आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये आमचं काम प्रत्येक ठिकाणी युवा पिढी घडवण्यात, गोरक्षणात, लहुजियातमध्ये आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक अध्यक्ष अशी नेमणूक केलेली आहे.
हं. हं. पूर्ण संघटना आहे तुमच्या त्यामध्ये.
संघटना आहे, आम्ही महाराष्ट्रभरात संघटना आहे आमची.
हं, हं. आणि त्याच्या माध्यमातून तुमचं हे काम चालू आहे.
त्या माध्यमातून माझं काम चालतं. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून आम्ही शिववंदनाच्या केंद्र आहेत आमचे बरेच ठिकाणी, एक कमसे कम 70 ते 80 ठिकाणी आमचे केंद्र आहेत.
हं, हं, हं. काय नेमका या शिववंदनेच्या पाठीमागे उद्देश काय असतो?
शिववंदनेच्या मार्फत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आम्ही इतिहास, आपले जे इतिहास आहेत जे महाराजांनी रचलेले आहेत, स्वराज्य निर्माण हो, ते आम्ही युवकांसमोर मांडतो.
हं, हं. हं. पूर्णपणे स्वराज्य निर्माण करताना जो काही सगळा एक जाज्वल्य इतिहास आहे तो तुम्ही युवकांसमोर मांडता. हं.
म्हणजे जर शिववंदना घेतली की आम्ही तिथं सांगतो म्हणजे हिंदू कसा असावा, कपाळावर गंध, धर्माचे धडे, म्हणजे तो निघताना वाटला पाहिजे ह्यो हिंदू आहे.
हं. धर्माचे धडे त्या ठिकाणी.
कारण जी महाराजांनी रक्त वाहिलेले मावळ्यांनी आपल्या, ते आपण जपलं पाहिजे.
हां. हं.
म्हणजे आपल्या कपाळावर गंध पाहिजे, आपलं शरीर बलवान पाहिजे.
हं.
त्याच्यासाठी मी आमचे मामासाहेब मोहोळ तालीम आहे कात्रज परिसरात, तिथं माझे गुरु महेश मोहोळ डबल उप महाराष्ट्र केसरी.
हं. तुम्ही स्वतः पैलवान आहात?
मी स्वतः पैलवान आहे, म्हणून मला पैलवानकीची आवड आहे.
हां.
मी साधी सुपारीसुद्धा खात नाही आहे.
हं.
मी स्वतः माळकरी तरी मी पैलवानकी करतो.
हं. हं.
म्हणून मी माझ्यासोबत जी पिढी आहे, माझ्यासोबत जी माझा मित्रपरिवार आहे, माझ्या संस्थेची संघटनेतली जे हिंदुत्ववादी पोरगे, मी प्रत्येक पोराला व्यायामाची आवड लावलेली आहे.
हं. हं. हं, हं.
कारण मी तिथं त्या भागात लिडरशिप करतो ना, मी पहिला स्वच्छ आहे,
हं. बरोबर, बरोबर.
मी व्यायाम करतो, माझी तब्येत चांगली, म्हणजे मी कुठल्या व्यसनाच्या आहारी नाही आहे.
त्यामुळे तुमची तळमळी आहे की युवकांनी कुठेतरी नशा करू.
युवकांनी तिथं तब्येती जपल्या पाहिजे आणि कुठल्याही संकटाला तोंड द्यायचं म्हणल्यावर आपलं अंगात बळ महत्त्वाचं राहतं.
हं. अतिशय धीरपणाने. हं, हं, हं.
त्यासाठी आम्ही तालमीत पोरांना जातो आणि आमची बरीच पोरं पैलवान गेली, त्याच्या माध्यमातून काही काही नोकरीला बी लागली पैलवानकी करताना, पोलीस झाली, कोण म्हणजे चांगल्या ह्याच्यावर गेलेले आहेत पैलवानकीच्या माध्यमातून.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. जनतेने ही निवडणूक जरी तुम्हाला लढवा सांगितलं, तर कधीपासून हे तुमचं जे सगळं काही सामाजिक कार्य आहे, याला सुरुवात कधी झाली नेमकी?
आता सामाजिक कार्य हे समाजाला गाठीभेटी हे माझे म्हणजे मी वयाच्या 15 वर्षापासून मी धर्माचं कार्याला जोडलेलं आहे.
बरं.
हां, धर्माच्या कामात जोडलेले. आत्तापर्यंत आम्ही हजारो गायी वाचवलेले.
बरं.
हजारो गायी वाचवले, त्यातनंच आम्हाला समाजसेवा म्हणजे आम्हाला एक मनापासून भावना आहे की बाबा जिथं अन्याय होत असेल तिथे न्याय देण्यासाठी हो आम्ही आमची संघटना असू द्या किंवा मी स्वतः असू द्या, आमचे वरिष्ठ असू द्या, हे आम्ही तिथं धावतो म्हणजे धावतो.
हं.
आम्ही घरावर बेलपत्र ठेवून धर्माचं कार्य, समाजाचं कार्य, गोमातेचं कार्य, देवदेश धर्माचं कार्य आम्ही हे मनापासून करतो.
वरिष्ठ म्हणजे एखाद्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही काम करताय?
हा, असे आमचे गुरु आहेत आमचे, म्हणजे मिलिंद भाऊ एकबोटे असतील, संभाजीराव भिडे गुरुजी असतील, हे असे आमचे गुरुवर आहेत.
हां. हं, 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 हं. हं, हं.
त्यांच्या मार्गदर्शन घेतो, मग तसं पुढं आम्ही चालतो सर्व गोष्टी.
कशी काय प्रेरणा मिळाली हे सगळं? म्हणजे गोरक्षण केलं पाहिजे, देवदेश धर्माविषयी सगळ्यांनाच आदर आस्था आहे, परंतु गोरक्षण म्हणजे कुठेतरी आपला जीव धोक्यात घालून एका मुक्या प्राण्याचा जीव वाचवणं, एखाद्या समुदायाविरुद्ध लढणं आणि त्यामध्ये बऱ्यापैकी अगदी जीवाची पर्वा न करता ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. हे सगळं बळ कुठून येतं आणि सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हे का करावं वाटलं?
आता मी एक जगदंबेचा सेवक आहे.
हं.
मी जगदंबेचं नामस्मरण माझ्या कंटिन्यू राहतं.
हं.
आम्ही एक नाथपंथातले, मला आई जगदंबेची कृपा आहे, गोमातेची कृपा आहे, त्यामुळे हे आम्हाला शक्य आहे.
हं.
आम्ही कुठल्याही ताकदीला, चुकीच्या वाईट शक्तीला कधीच घाबरताना डगमगताना आम्ही अहोरात्र धर्माचं कार्य, ह्याची आई जगदंबेचीच कृपा आहे आमच्या मागे.
हं. म्हणजे काही तयारी असते, भीती वाटत नाही हे सगळं करणं?
आम्हाला भीती ही मनातनं नाही, आम्ही आमच्या मनात भीती ही मेलेली.
हं, हं.
ज्यावेळेस आमच्या धर्मावर संकट आलं त्यावेळेस आम्ही उभा राहणार म्हणजे राहणारच.
हं. हं, हं. गोरक्षण करताना नेमका काय म्हणजे भावना काय आहे? कारण गोरक्षण करत असताना आपल्या सगळ्यांना ही परिचित गोष्ट आहे की कत्तलखाने ही संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. म्हणजे याच्यावरती आवाज खरं तर उठवला गेला पाहिजे, परंतु याला कुठेतरी जसं तुम्ही सांगितलं स्थानिक लोकांचंच पाठबळ असतं. मग हे गोरक्षणाचे तुम्ही जेव्हा कत्तलखान्याविरुद्ध जेव्हा तुम्ही काम करता, ते कशा पद्धतीने तुम्ही काम करता, कसं तुम्हाला निदर्शनास येतं किंवा तुमच्यापर्यंत बातम्या कशा पोहोचतात?
आता त्याचं काय आहे, आम्ही जर कुठं गेलो, आता समजा आम्ही इंस्टामार्फत, फेसबुकमार्फत आम्ही जी पहिले ज्या कारवाई सोडलेले आहेत त्याच्यावर आम्ही आमचा नंबर लिहिले आहे.
हं. हं.
पण काही लोक असतात घाबरत असतात, त्या विशिष्ट समाजाला घाबरत असतात.
हं.
मग आम्ही मुद्दामून आमच्या पेजवर, सोशल मीडियावर आमचे नंबर टाकतो की बाबा ते मग आम्हाला काय करतात, फोन करतात, दादा असा असा विषय, व्हॉट्सअप कॉल करतात, ते घाबरून कॉल करतात, आम्हाला स्वतःहून माहिती देतात की बाबा ह्या ह्या ठिकाणी गाडी येणार आहे, ह्या ह्या ठिकाणी कत्तलखाने चालू आहेत, ह्या ह्या ठिकाणी गोहत्या चालू आहे, ह्या ह्या ठिकाणी लव जिहाद चालू आहे, आपली हिंदू मुस्लिम फसलेली ह्या ह्या ठिकाणी.
हं. हां. हां, म्हणजे जनता तुम्हाला, लोक स्वतःहून तुम्हाला फोन करून माहिती देतात.
ते आम्हाला सोशल मीडियाच्या मार्फत आम्हाला व्हॉट्सअप कॉल करून जनता सांगतच असते.
सर, आपला हिंदू धर्म खरं तर हिंदू राष्ट्र आहे, एवढी मोठी संख्या असतानाही या सगळ्या घटना, मग तुम्ही तो लव जिहादचा असेल किंवा लँड जिहादचा उल्लेख केला, त्यासोबतच अनेक गोष्टी केल्या. काय कारण काय नेमकं की हिंदू इतक्या मोठ्या संख्येने असताना त्यांना हे जागरण करणं असेल, धर्मासाठी आवाज देणं असेल, का गरजेचं वाटतंय?
आत्ता काय झालेलं आहे, आपल्या घरी जे पूर्वी चालायचं म्हणजे मंदिरात पारायण असू द्या, परत काकड आरती असू द्या, संस्कार पहिले पूर्वी चालायचे संस्कार वर्ग.
संस्कार आपण म्हणूया सगळे संस्कार. हां.
पूर्वी एवढी जातीवाद हिंदुत्ववाद चालत नव्हतं, पण आत्ता मध्यस्थ त्यांचं आलेले.
हं, हं.
मग आपल्या मुलींना घरी धर्मशिक्षण दिलं जात नाही, परत आपला शेजारी कुठला परिप्रांतीय माणूस आलेला आहे त्याची भूमिका काय आहे.
हं. हं. हां.
आपल्या हिंदू समाज हा भोळा भाबडा आहे, एखादा कोण आला आपण भोळ्या भाबड्याप्रमाणे जाऊ दे असू दे, अतिथी देवो भव तसं आपण करतो, त्यामुळं आपला हिंदू फसला जातो.
हं. अतिथी देवो भव आपण अगदी हां, त्याचा
पण आपल्या घरी कट्टरता हिंदुत्व दाखवलं जात नाही की बाबा ह्यो परिप्रांत धर्मीय आहे, तुम्ही ह्याच्यावर त्याच्यासारखंच वागलं पाहिजे.
हं.
तो गोड बोलून आधी गोड बोलतो, तो आधी काय करतो, आपलं आपुलकी साचतो, आपल्या घरापर्यंत येतो, आपण त्याला आपुलकी असल्यामुळं सगळ्यांना एका ताटात खातो, पण त्याचं लक्ष आपल्या आई बहिणीवर असतं.
हां, हां. हां. हं. हं, हं.
त्यामुळे आपल्या घरात धर्मशिक्षण हे लय महत्त्वाचं आहे.
मग याच्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे असं वाटतंय?
आता ह्याच्यासाठी काय आहे, आता आम्ही जे कार्य करतो, आता म्हणजे आम्ही एक 70% 80% आमच्याकडे बळ आहे, पण ह्याला जर एखादा आम्हाला राजकीय पाठिंबा, आम्ही स्वतः जर मैदानात उतरून राजकीय पाठिंबा आमचा बक्कळ झाला तर आम्ही पुढं म्हणेल ते होऊ शकतं.
हं. हं.
आमच्या भागात लँड जिहाद, लव जिहाद हे करायची धमक झाली नाही पाहिजे कोणाची, यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहे.
हं, हं. हं. आत्ता या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही करतायत, गोरक्षणासाठी तुम्ही उतरतायत किंवा लव जिहाद थांबवण्यासाठी, लँड जिहादच्या विरोधात तुम्ही आवाज उठवताय, तेव्हा अडचणी येत आहेत सगळ्या गोष्टींमध्ये?
अडचणी तर बहुत आहे, आम्ही प्रत्येक क्षणाला अडचणीत आहे, प्रत्येक क्षणाला आम्ही तोंड द्यावं लागतं. पोलीस प्रशासन असू द्या, परत राजकारणी असू द्या, इतर धर्माची लोक असू द्या, म्हणजे आम्हाला घरातनं बाहेर निघलं की अडचणी तयार आहे, त्याला आम्ही तोड देऊनच पुढं चालतो.
हं. हं, हं. हं. नाही, धर्मासाठी काम करत असताना सुद्धा आपलेच असतील तरी राजकीय दबाव वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागतात.
100% करावेच लागतात.
सर, काय गोरक्षणाचा एखादा अनुभव आहे की जेणेकरून म्हणजे गोरक्षणाचा कॉल आला आणि तुम्ही तिथे जात असताना अतिशय भयानक प्रकार तुम्हाला बघायला मिळाला किंवा तुमच्यावरती अनेकदा मी ऐकलेलं आहे की गाड्या अगदी पलटी केल्या जातात, गाड्या अडवल्या जातात, तिथून काय नेमकं हे कसा प्रकार होतो नेमका?
आत्ता एक 1.5-2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे धाराशिवची.
हं.
आम्ही आमचे जोडीदार ऋषिकेश कामटे, अक्षय कांचन, आम्ही एका कारवाईसाठी वैराग गावी गेलतो.
हं.
वैराग गाव आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये.
हां, हां.
तर तिथं एक कृषी समाजाची काही लोकं होती, तर तिथं आम्ही त्यांच्या कत्तलला जाणाऱ्या गाड्या पकडल्या आणि पोलीस स्टेशनला आमची काही साथीदार FIR वगैरे नोंद करत होती.
हं, हं, हं. हां, हां.
आम्ही बाहेर चहा पिण्यासाठी आलतो, तर त्यावेळेस त्यांनी आमची संख्या आम्ही 7-8 जण होतो, पण ती त्यांचं त्यांचं स्थानिक गाव असल्यामुळं ना त्यांनी डायरेक्ट आमच्यावर गोळीबार केला त्या भागात.
बरं. बापरे!
त्यावेळेस गोळीबार केला, पण तिथलं पोलीस प्रशासन, राजकीय ताकद, राजकारणाची ताकद असल्यामुळं ना तिथली अक्का दाबला गेला प्रकरण तो. तरी त्याच्यावर FIR दाखल झाली, पण शेवटी त्याला हलक्यात घेतला.
हां.
कारण का तिकडं काँग्रेसचं सरकार असू द्या, दुसरं कुठलंही सरकार असू द्या, त्या स्थानिक राजकारण तिथं म्हणजे आपले हिंदूच त्यांना सपोर्ट करतात.
कुठलेही सर तिथले स्थानिक राज्यकर्ते जे आहेत सपोर्ट करतायत.
म्हणजे चार पैशासाठी हिंदूंनी सपोर्ट करतात. आणि गोरक्षक म्हणजे महाराष्ट्रात जेवढं गोरक्षण चाललंय ना, प्रत्येक गोरक्षक हा
म्हणजे तुम्ही गोळीबारासारखे प्रकार तुमच्यासोबत झालेले आहेत.
आमच्यावर कोंडव्यात, कॅम्पात, कॅम्पसारख्या एरियात, कोंडव्यासारख्या एरियात यात 2-3 वेळा मोठे मोठे हल्ले झालेले.
हं.
म्हणजे गोरक्षकांना धमकी येणार, म्हणजे मला पण बरेच वेळा फोनवर धमकी आल्यात, येत्यात, पोलीस म्हणतात तुम्हाला काय करायचं तर आमच्याकडे या, हे करा ते करा, म्हणजे पोलिसांचं बी चालूच असतं.
सर, अप्पर सुपर इंदिरानगर म्हटलं की थोडासा कदाचित त्या ठिकाणी जसं मगाशी तुम्ही सांगितलं की त्या ठिकाणी अतिशय गरिबीत जगणारे अनेक लोक आहेत.
बरोबर
त्या ठिकाणी स्लम एरिया आहे, झोपडपट्टीसारखे एरिया जिथे तरुण असतात, मग कुठेतरी कमी वेळात पैसे कमवण्यासाठी मग गुन्हेगारीचा मार्ग स्वीकारतात, नशेचे अनेक वेगळे त्या ठिकाणी प्रकार केले जातात.
बरोबर.
तरुणांसाठी काय उपाययोजना आहेत?
आत्ता काय झालेलं आहे, तिथं कोयता गँग एक फेमस आहे आमच्या भागात.
तो तर पूर्ण पुण्यामध्येच का सगळीकडे कोयता गँगचा?
हां, पण जास्त आमच्या भागात गुन्हेगारी जास्त. पुणे शहरात अप्पर नाव घेतलं की पहिला माणूस, कुठलाही माणूस म्हणतो की नको बाबा ते अप्पर म्हणजे गुन्हेगारी एरिया आहे.
हां, हां, हां.
आपल्याला मला महानगरपालिकेत मी निवडून आलो ना, पहिलं ते नाव निशांती वेगळं आलं पाहिजे. तिथं आता असं म्हणतात अप्पर भाग हा गुन्हेगारीचा आहे. मी नगरसेवक झालो की माणसं म्हणली पाहिजे, तिथनं 2-3 वर्षातच म्हणले पाहिजे अप्पर म्हणजे हिंदुत्वाचा बालेकिल्ला आहे, असं बोललं पाहिजे अख्ख्या महाराष्ट्रात, ते पुणे शहरात.
हां. हां. हे तुमचं प्रमुख लक्ष आहे.
माझा हेतू तोच आहे, अप्पर बिबवेवाडी हा हिंदुत्वाचा बालेकिल्ला म्हणलं पाहिजे.
हं.
तिथली कुठलीही मुलगी तिथं एकदम हिंदुत्वाला कट्टर, धर्माला कट्टर, देवदेश धर्माचं तिथं चाललं पाहिजे.
पण सर, याच्यामध्ये मला एक जस्ट प्रश्न असा विचारायचा आहे की जेव्हा हे अनेक परप्रांतीय परधर्मातील लोक या ठिकाणी येतात, आपला समुदाय वाढवतात, बऱ्याचदा स्थानिक राजकीय लोकांना घेऊन त्यांचं मतदानात देखील नोंदणी झालेली असते, सगळी कागदपत्र त्यांच्याकडे बनावट का होईना पण भेटलेली असतात. मग मतदाराच्या पद्धतीने तुम्हाला विश्वास कसा नेमका वाटतोय? कारण ही तुमचा परिसर जो आहे तो संमिश्र आहे, तरी परंतु निवडणुकीत जाताना कुठेतरी मतांची गोळाबेरीज तर करावी लागेल. पण तुम्ही परप्रांतीयाविषयी असेल, परधर्मीयांविषयी असेल, तुम्ही अगदी उघडपणाने बोलताय, तर तुम्ही मतांचं त्या ठिकाणी गोळाबेरीज करत नाहीये का? किंवा याच्यामुळे तुमच्या मतांवर फरक पडेल असं काही वाटत नाहीये का?
सज्जन शक्ती ही माझ्या मागं उभा आहे.
धर्मप्रेमी आमच्या भागात पण भरपूर आहेत, त्यांचा मला बक्कळ पाठिंबा आहे. जनतेने मला ठरवलेलं आहे की जनतेचा मी अपक्ष उमेदवार आहे, कारण मी पक्षासाठी हे केलं तर मागणी केली ती मला तुम्ही एक संधी द्या, एक हिंदूवादी चेहरा तुम्ही द्या.
बरोबर. खरं तर जर तुमच्यासारखा हिंदुत्ववादी चेहरा अनेक अलीकडे धर्म, अनेक पक्ष जे आहेत ते हिंदुत्वाचा प्रचार करतायत, मग तुमच्यासारख्या खरं तर युवकांना संधी मिळायला पाहिजे होती, का नाही मिळाली संधी? म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं की याच्या पाठीमागे काय असेल नेमकं गणित? कारण आत्ता आपण जाहिराती म्हणजे बघितलं शेवटच्या दिवशी पण की अगदी टीव्हीवरती सगळीकडे न्यूज, उमेदवार रडताना, उमेदवार मारताना, एकमेकाला स्वतःला मारून घेताना, दुसऱ्यांना वरती हिंसा करताना दिसलं. कारण वर्षानुवर्ष पक्षामध्ये राहून सुद्धा लोकांना तिकीट मिळत नाहीये.
नाही,
आणि मग तुम्ही जेव्हा काम करत होते तेव्हा तुम्ही कुठल्या पक्षाच्या माध्यमातून आतापर्यंत कनेक्टिव्हिटी केली नाहीये किंवा कुठलं काम मला पक्षाचा आधार घेण्याचा प्रयत्न नाही केला?
आत्ता मी 3 वर्ष झाले माझ्याकडे भारतीय जनता पार्टीची जबाबदारी, अनुसूचित जाती मोर्चाची चिटणीस म्हणून माझ्याकडे जबाबदारी. पण माझ्या भागामध्ये जे BJPचे उमेदवार होते, पहिले नगरसेवक होते, त्यांना तुम्ही त्यांचा एक तरी टक्का हिंदुत्वाचं काम दाखवावं. BJP आता ही हिंदुत्व हिंदुत्व करती, पण BJPच्या उमेदवारांनी एक तरी त्यांचं हिंदुत्वाचं काम दाखवायचं. तिथं मी माझी 100 कामं दाखवतो हिंदुत्वाची, कारण मला पण मी पक्षाचा लेबलच होता, पण शेवटी पक्षाने माझं वय कमी आहे, मला तिथं कारणं दिली, तुझं वय कमी आहे.
किती वय आहे तुमचं आता?
माझं वय आत्ता 26 चालू आहे.
26.
हा, म्हणजे त्या भागातला म्हणजे कमी वयाचा उमेदवार आहे मी, माझं वय तरुण उमेदवार आहे.
तरुण उमेदवार तुम्ही, युवा उमेदवार. हां.
मला तिथं मी पक्षाकडे मागणी केली ती की तुम्ही मला ह्यावेळेस संधी द्या, कारण माझं बी काम जुनं आहे, मला महाराष्ट्रभर ओळखतात.
हां, हां. हां. हां, हां.
हा, आपल्या भागातली पेक्षा मला महाराष्ट्रात जास्त ओळखतात, आपल्या भागातला जनते पण
संपूर्ण तुमचं गोरक्षणाचं काम तर संपूर्ण महाराष्ट्राचंच तुमचं चालू आहे, त्याच्यामुळे तुमचं त्या माध्यमातून अनेक लोकांशी तुम्ही जुडला गेलेला आहात.
महाराष्ट्रात आहे. हो, जोडले.
म्हणजे पक्षाने ज्यांना उमेदवारी दिली भारतीय जनता पार्टीने, जे तुमच्या विरोधात आता कदाचित निवडणूक लढवत आहेत, ते त्या पक्षाकडून जरी लढत असेल तरी धर्मासाठी असेल, हिंदुत्वासाठी कुठलं काम नाही असं तुमचं म्हणणं आहे.
मग तुम्हाला आता तेच म्हणलो ना, त्यांचं एक जरी काम असेल ना, त्यांचं एक काम दाखवा. म्हणजे कुठल्याही उमेदवाराचं हिंदुत्वासाठी एकच काम करा. माझे स्पष्ट म्हणणे, तुम्ही हिंदुत्वाची चादर घ्यायची नाही, जे असेल ते स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे. कारण काय, तुम्ही हिंदुत्वाची हिंदूपशी गेले की तिथं जय श्रीराम काढणार, दुसरीकडे गेले की दुसरंच काहीतरी बोलणार, तिसरीकडे गेले की तिसरं काहीतरी बोलणार. म्हणजे तुम्ही हिंदुत्वाचा हा एकदम बाजार मांडला.
जसा देश तसा वेश बदलणारी ही लोक आहेत.
हो, म्हणजे तुम्ही हिंदुत्वाचा बाजार मांडलेला आहे, तुम्ही हिंदुत्वाच्या नावाखाली राजकारण करत असाल.
हे दिखाऊ आहे किंवा हे करण्याचे मतासाठीच्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
दिखावा, दिखावा, हिंदुत्वाचा दिखावा आहे. हो, दिखावा, दिखावा. आमच्या भागात पूर्ण वातावरण बदलून टाकलेलं अप्पर परिसराचं. पहिले तिथं एकदम व्यवस्थित होतं, कुठलाही धार्मिक स्थळ चुकीचं नव्हतं, काही नव्हतं, कुठले भोंगे वाजत नव्हते, कुठले काही चुकीचं होत नव्हतं. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे, रात्री सायंकाळी 5 वाजले, सकाळी 11-12 वाजता असा आवाज वेगळा कानावर पडतो ना, त्याचा तिथल्या नागरिकांना लय त्रास झालेला आहे.
मग या सगळे जे काही प्रार्थना स्थळ असतील, यामध्ये जे भोंग्यांविरुद्ध अनेक महाराष्ट्रामध्ये देखील प्रमुख पक्षांनी काही त्या ठिकाणी आवाज उठवले होते, बरीच चर्चा त्याच्यावरती झाली. तुम्ही नेमकं या प्रार्थना स्थळाच्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे?
आता ह्याची उठवलेली नाही का, काही वरिष्ठ नेत्यांनी असतील, काही पक्षांनी पण ती भूमिका घेतलेली की ह्या भागात तुम्ही भोंगे लावू नका, हे लावू नका.
हं. हां, हां.
आता मुंबई हायकोर्टातनं GR pass झालेलं आहे की भोंग्याची परमिशन घेतल्याशिवाय तुम्ही भोंगे लावू नका, आदेशच आहे.
हां. न्यायालयाचा आदेश आहे तसा. हां.
पण काही भागात मी पोलीस स्टेशनला जायचो, माझे लेटर पॅड घ्यायचो, पोलीस स्टेशनला सारखं बोलायचं की बाबा तुम्ही ह्या आवाज कमी करा. तर गोपनीय विभाग असायचा, गोपनीय विभागाला म्हणायचो आवाज GR आहे, तुम्ही GR दाखवा मला, वरून GR आलेला आहे, तो माझ्याकडे GR मी पण दाखवायचो त्यांना, हे अनुसार तुम्ही आवाज बंद करा.
हं. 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 हं.
पण आत्ता जसं मी नडलो त्यांना, त्यावेळेस त्यांनी आत्ता आवाज बंद केलेला आहे त्या भागातला, त्यामुळं यश आलेलं आहे माझ्या कामाला.
हं. हं. म्हणजे यश आलेलं आहे तुमच्या कार्याला. हं, हं, हं. आणि प्रार्थना स्थळांच्या व्यतिरिक्त जिथं तुम्ही बोलत होतात की अतिशय अनधिकृतपणाने काय केलेलं आहे, याबद्दल तुमची काय भूमिका नेहमी राहिलेली आहे?
बरोबर. आता त्या भागात 2007-8च्या कालावधीमध्ये तिथं धार्मिक स्थळं जास्त नव्हती, तर काही नगरसेवकांच्या ह्यानी आशीर्वादाने तिथं 6 अनधिकृत बांधकाम उभा केली.
हं. हं, हं.
त्यातलं मी एक अनधिकृत बांधकाम पाडून टाकलेली, मी पाडून टाकलेले महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांची तिथं आंदोलन करून ते मी एक धार्मिक स्थळ पाडून दिलेली.
हं, हं. तुम्ही पाडलं. हं. हं, हं. हं.
मी असे 4 धार्मिक स्थळं पाडून टाकलेली, अनधिकृत धार्मिक स्थळ मी 4 पाडून टाकलेली.
हं. हं, हं.
त्यासाठी अनधिकृत असल्यामुळं मला जनतेचा सारखा, मी जनतेचा एक असा चेहरा आहे ना, जिथं कोण काम करू शकत नाही मी तिथं काम करणार म्हणजे करणार.
अनधिकृत असल्यामुळे तुम्ही ते पाडलेले. हं. जनता तुम्हाला सांगते, हक्काने सांगते.
जनता मला साथ देते, जनता म्हणून तर जनतेचाच मी अपक्ष उमेदवार आहे, जनताने उभा केलाय म्हणून मी अपक्ष उमेदवार आहे त्यांचा.
हं. हं, हं.
त्यामुळं मी जनतेसाठी ज्यावेळेस म्हणजे मी माझ्या घरावर बेलपत्र ठेवलेले की मी जगल तर मातृभूमीसाठी, मरल तर मातृभूमीसाठी, त्या निष्ठेने मी काम करत राहतो.
हं. हं. 39 मध्ये निवडणूक लढवताना फक्त हिंदुत्व हा एक मुद्दा आहे की विकासाचे अजून काही मुद्दे तुमच्याकडे आहेत?
आता विकासाचा मुद्दा तर भरपूर आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस नागरिक माझ्याकडे येतात की बाबा माझ्या पाणीच येत नाही, कधी कधी 4 वाजता पाणी येतं, कधी 5लाच पाणी येतं, कधी कधी 2:30 वाजताच पहाटे पाणी येतं, पहाटेच 2:30 वाजता येतं.
हं. हां. पहाटे 2:30 वाजता. हं.
म्हणजे ही नागरिकांची समस्या, एवढे रस्ते एकही व्यवस्थित नाही. आता तुम्ही जर आले तर अप्परची पहिली सगळी पहिली जशी होती ना 2002मध्ये चिखल होता, हे होता, आता सेम तशी परिस्थिती झाली.
हं. हं. हं.
ड्रेनेजचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम, एक लाईट आहे तर एक लाईट नाही.
हं.
म्हणजे आणि मग कुठल्या नेत्यांकडे गेलं की ते म्हणणार आता आमच्याकडे बजेटच नाही आहे, आता आम्ही काय करू शकतो.
हं. हं.
म्हणजे जी पहिली म्हणजे तुम्ही आता मतदान मागायला आले की हात जोडता, पण तिथं नंतर गेलं की डायरेक्ट
हं. प्रश्न घेऊन गेले की त्यावेळी मात्र कुठे तत्परता नाहीये.
हां, मग त्यावेळेस मग त्यांची हमरी तुमरी होणार, हे तू मला शिकवणार का मी तुला शिकवणार, तिथे तर चालू होणार.
मग जनतेच्या या सगळ्या प्रश्नांसाठी पूर्णपणे महानगरपालिकेमध्ये जाऊन लढण्याची तुमची तयारी आहे. रस्ते, वीज, पाणी हे सगळे बेसिक प्रश्न तर आहेतच, पण विशेषतः त्या परिसरातील तरुणांना जर तुम्हाला समाजाच्या प्रवाहात आणायचं असेल, नशेपासून वाचवायचं असेल, त्यांच्या हाताला रोजगार द्यायचा असेल, तर तुमच्याकडे काय योजना आहेत नेमक्या?
100%. आत्ता महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामं राहतात. परत कुठल्या हॉस्पिटल शिकले असेल म्हणजे पूर्वी काय झालेले म्हणजे युवा पिढींचं लक्ष दिलं नाही. आमच्या इथं दारूचे धंदे 2-2, 3-3 वाजेपर्यंत चालू असतात, वेगवेगळे नशेचे दुकानं चालू असतात. त्यामुळं आणि तिथं काय होतं, त्यांची आईबाप कामाला जातात आणि ती यंग पिढी गुन्हेगारी असल्यामुळं ती जास्त तिकडं वळली जाते.
कुठे ना कुठे जोडली जाते.
हां, मग तिथं पण तिथं असं विषय की तिथं कोण कुठल्या मुलीसाठी लाठीकाठीचे प्रशासन देत नाही, दुसरं कुठलं म्हणजे मुलींसाठी कुठलंही करत नाही, मुलांसाठी तर नाही.
हां.
म्हणजे ते व्यायामशाळा नाही आमच्या प्रभागात. आता किती वर्ष झालं मी तिथं 25, आत्ता माझं वय 26 आहे, कमी कमी आम्ही स्थानिक तिथं 30 वर्षापासून अप्पर परिसरात राहतो. पण तिथल्या अजून मुलांना व्यायामशाळा नाही आहे, कुठले खेळाचे क्रीडांगण नाही आहे, काहीच नाही आहे तिथं. म्हणजे मुलं म्हणजे की बाबा तुम्ही एखादं जिमचं असू द्या किंवा तालमीचं असू द्या, हे असले कुठले वेडच लागत नाही आमच्या भागात.
व्यायाम
जर तुम्ही तुमच्या भागात जर तालीम केली, जिम केली, तर त्याच्या नादानी तर ते सगळे नादा दूर राहू शकतात ते शरीर.
व्यसनापासून दूर राहू शकतात कुठेतरी, शरीराचे त्यांना जे,
हो, पण असं काहीच नाही आमच्या भागात.
यासाठी तुम्हाला काम करायचं आहे.
मला ह्यासाठी काम करायचं आहे, त्यासाठी जिम, मुलींसाठी प्रशासन सर्व सर्व उपलब्ध मला तिथं करून द्यायचं आहे त्या भागात.
सर, 39चा जर आत्ताची सद्यस्थिती बघितली तर ज्यांना जनतेने याच्या अगोदर पण संधी दिलेली असे मातब्बर नेते, प्रस्थापित नेते तुमच्या विरोधात आहेत आणि एक 26 वर्षाचा तरुण हिंदुत्वाचा मुद्दा असेल किंवा बाकी विकासाचे मुद्दे घेऊन लढतोय, काय वाटतं, यश मिळेल?
बरोबर. यश तर 100%. आम्ही ठरवतो, तुम्हाला आत्ताच बोललेलो, आम्ही बाहेर निघालो का आम्हाला समस्या भरपूर राहतात, पण त्याला तोड देऊन आम्ही पुढे जिंकतो म्हणजे जिंकतोच. आजपर्यंत आम्ही जेवढी कामं केले तर आम्ही अपयश आम्हाला कधीच लागलं नाही. त्यामुळं मला खात्री आहे, कारण जनतांनीच मला उभं केलेलं आहे. कारण मी माझ्या मनात, मी हा राजकारणी नाही आहे, मी एक हिंदुत्ववादी आहे.
हां हां.
मला राजकारण हे जमतच नाही.
परिवारात याच्या अगोदर कोणी निवडणूक लढलंय वगैरे काही?
नाही नाही, कुणीच नाही.
असे पार्श्वभूमी?
माझ्या घरातली सगळी माळकरी, म्हणजे गरीब कुटुंबातल्या घरातला मुलगा आहे मी.
हां.
माझ्या घरची माळकरी शेतकरीच आहेत सगळी.
अच्छा, पहिले तुम्ही आहात घरातले जे निवडणूक लढवताय
पहिले म्हणजे मी अख्ख्या आमच्या खानदानात पहिला मुलगा मीच आहे की मी आता महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहे.
निवडणुकीसाठी. ठीक. यामध्ये प्रभाग क्रमांक 39 मधून निवडणूक लढवत असताना आता जसं तुम्ही सांगितलं रस्ते, वीज, पाणी आहे, तरुणांसाठी प्रश्न आहेत, ज्येष्ठांच्याही काही समस्या असतील?
ज्येष्ठांचे पण आहेत ना. आता ज्येष्ठांना काय असतं, आपण कुठल्या खेडेगावात गेलो की तिथं त्यांना बसण्यासाठी काहीतरी व्यवस्थित मंदिर असू द्या, हां, कुठं बुद्धविहार असू द्या, कुठं काहीतरी चावडे असू द्या, असं आमच्या भागात काही नाही.
विरंगुळा केंद्र, मग त्या ठिकाणी नानावली पार्क असेल.
जिथं मोकळ्या जागा आहेत तिथं ताबे होत्यात, तिथं त्यांच्या घरं बांधली जातात, ते भाड्याने दिली जातात, तिथं त्यांचे व्यवसाय चालतात सर्व.
म्हणजे भागातले कुठलेही वरिष्ठ नेते असू द्या, कोणीही असू द्या, जिथं मोकळी जागा असेल तर तिथं लँड जिहाद होतो म्हणजे होतोच. हां, तिथं खोटी कागदपत्र लावतात की बाबा असं आपल्याला वाटलं की बाबा इथं मोकळी जागा आहे, 2 गुंठे 3 गुंठे जागा आहेत, त्यासाठी काय तर आपण ज्येष्ठांसाठी वयस्करांसाठी काहीतरी मंदिर बांधावं, तिथं काहीतरी चावडीसारखं काहीतरी बांधावं की तिथं वाचनालय करावं, असं एकही प्रभागात दिसणार नाही तुम्हाला. आमच्या अख्ख्या प्रभागात कुठेही वाचनालय दिसणार नाही तुम्हाला की ज्येष्ठांना व्यवस्थित सुरक्षित कॅमेरे नाही आहेत आमच्या इथं भागात, कॅमेरेची नाहीत, म्हणजे महिलाही सुरक्षित नाही आमच्या भागात. त्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे आणि मी महानगरपालिकेत तिथं बसणार आणि ते सर्व कामं करणार.
सर, मतदानाला आता प्रचारासाठी तुम्ही जनतेपर्यंत पोहोचताय, जनतेचा पाठिंबा तुम्हाला आहे असं तुम्ही बोलताय. मतदानाच्या या टप्प्यामध्ये तुम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेला नेमकं काय आवाहन करू इच्छिता?
आता जनतेला हे आव्हान करू शकतो की मी महानगरपालिका ज्यावेळेस निवडून येईल त्यावेळेस जनता, मी काय आहे आता वय कमी असल्यामुळं मला तिथं खिळीमिळीचं वातावरण आहे. मला साधं साधा माणूस कोणी येऊ दे, मला आरुतुरं बोलून हे बाबा ते माझं काम आहे, हक्काने काम, म्हणजे आरुतुरं.
हक्काने काम सांगू शकतो.
आता जर तुम्ही नगरसेवकांकडे गेले, कुठल्या मोठ्या पुढाऱ्यांकडे गेले की तर दादा, मामा, काका, शेठ, साहेब हे बोलून नाही का, मग साहेब मी सांगतो, मी अधिकाऱ्याला फोन लावला इथे, पण मी राहणार तिथंच. मी मोठा जरी झालो, नगरसेवक झालो तर मी राहणार अप्पर बिबवडी परिसरात. मी माझं घर सोडून कुठेही जाणार नाही, कारण मला ही जनतेची सेवा करायची आणि मी आयुष्यभर तिथंच राहणार आहे. मग मी जर बाहेर जरी दुसरं घर घेतलं पण मी मला तिथं करून, कारण मी लहानाचा मोठा त्या भागात झालेलो आहे, मला दुसरे कुठंही 2 मिनटं मी राहू शकत नाही.
बरोबर.
मी जनतेची म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम असेल तर माझ्या घर खुलं आहे त्यांच्यासाठी, त्यांनी माझ्या दार ठोकवायचं की मी तिथं दुसऱ्या मिनिटाला हजर.
म्हणजे जनता हक्काने तुमच्यापर्यंत प्रश्न घेऊन येऊ शकते.
जनता हक्काने माझा, मी आता साधा छोटा कार्यकर्ता आहे तरी पण माझ्याकडे जनता येते की बाबा माझं तू हे काम करूनच दे. मग हॉस्पिटलचं असू दे, कुठं काही छोटा मोठा अपघात असू दे, कसलंही काही माझ्याकडे तर कुणाचा फोन बंद झाला, मी दिवसभर फोन बंद ठेवतो पण रात्रभर फोन चालू असतो माझा.
कुठल्या नागरी सुविधा त्यांच्या ज्या असतील त्या.
माझा रात्री एक रिंग वाजली की दुसऱ्या रिंगला मी फोन उचलतो, कारण मला माहिती आहे माणूस हा दिवसभर टाइमपाससाठी तर फोन करतो पण रात्री टाइमपाससाठी कोण फोन करत नाही, काय तर तो अडचणीत असतो त्यामुळे फोन करतो, म्हणून माझा फोन कधीही बंद नसतो.
हां. बरोबर. नाही, बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. आता यामध्ये आपल्याला सगळ्यांना मतदानाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये कुठेतरी समोरचे मातब्बर नेते आहेत, पैशाची ताकद असेल, बाकीची ताकद असेल, वापरली जाऊ शकते आणि तिथे एक सर्वसामान्य युवा ह्या सगळ्या लढत कशा देणार?
तुम्हाला सांगितलं ना, माझ्या मागे जगदंबेची कृपा आहे, गोमातेची कृपा आहे, आम्ही त्याला देऊ. कारण माझ्या मागं ताकद आहे, मला जनतेची ताकद आहे महत्त्वाची.
हां.
मी जनतेची ताकद घेऊन बोलतो, जगदंबेची कृपा आहे, गोमातेची कृपा आहे. मी पुढं लढणार म्हणजे लढणार. त्यामुळं त्याचा काही फरक पडत नाही आम्हाला, कारण आमचं रोजचंच आहे, रोजचंच आम्हाला युद्ध करावं लागतं.
फरक पडणार नाहीये.
रोज गोरक्षक म्हणजे रोज त्यांना युद्धात उतरलं पाहिजे.
रोजचा युद्धाचा प्रसंग आहे, युद्धाचा प्रसंग.
हो, युद्धाचाच प्रसंग आहे. गोरक्षक म्हणजे त्याला सर्व सोपी गोष्ट आहे, त्यामुळं आम्हाला काहीच वाटत नाही.
सर, आता प्रचाराचे काही अवघे दिवस उरलेले आहेत. या सगळ्या शेवटच्या टप्प्यामध्ये मतदारांना तुम्ही काय आवाहन करता नेमकं?
त्या मतदारांना हे आव्हान आहे की तुम्ही कुठल्या पैशाला, कुठल्या गुन्हेगारीला तुम्ही कुठले दडपण न करता, दबाव न घेता तुम्ही बॅट चिन्ह दाबून एका हिंदुत्ववाद्याला, एखादा तुमच्या सामान्य कुटुंबातल्या मुलाला तुम्ही भरभराटून मतांनी विजय करा, हीच विनंती माझी.
दबाव न घेता. शकतो. नक्की सर, खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारून आणि आपल्या येणाऱ्या निवडणुकीसाठी असेल किंवा पुढचं जे आपलं सगळं धर्म, देव, देश, धर्माचं जे काही आपलं कार्य आहे त्याच्यासाठी आपल्याला अधिक बळ मिळावं अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.